काजल
हा आली आली.
इकडे बाहेर आहे बरं.
काय?
मी काय म्हणतो, त्या पुढं सांगू ठेवी का दुपारून पाहून येऊन राहिले म्हणून.
हा. काय? हा पाहुण्यांचं ना?
हं?
हा ना, मग तयारी चालू आहे ना आता.
हा तेच म्हणा, चांगली मेकअप बिकअप कर व्यवस्थित आणि ल- कुठं जाऊ नको असं.
ज्योती कुठं जाते, कुठं जाणार आहे ती?
हा ते तर नाही जाय मैत्रिणी काय का तिला मैत्रिणी.
मग काय ग?
काय नाही.
अगं पाहुणे येऊ राहिले, तुला माहिती आहे ना, सांगितलं ना मी सकाळी एकदा.
हा सांगितलं ना.
इकडे ये ना मग, बस नाही तर.
का बाय चांगल्या घरातले पाहुणे, खानदानी घरातले पाहुणे, त्यांचं वळण आहे चांगले, सगळं चांगले, मुलगा आहे चांगला आहे, तर ते येऊन राहिले तुला पाहायला आज.
हा.
हा ते हात अवतार बदलायचा पटक्यान, साडी बिडी घालायची बरं का.
हो चालेल चालेल.
चांगली तयारी कर जरा.
हो हो.
आणि मग
आणि लय चाबऱ्यावर नाही करायचं पाहुणे पुढं.
ती कशाला काय बोलल आता, आपण असल्यावरती काला बोलायला जाईल काय? तिची तिची तयारी करील ती आता, आणि मी स्वयंपाकाचं पाहते मग.
आणि बस व्यवस्थित कर.
आता काय वाईट काढते काय, खराब होता काय माझी?
त्या मागं आणले पाहिजे करवली ती.
अहो ते माझ्या मैत्रिणीने मीठच नव्हतं टाकलं, कमी टाकलं होतं ती. आ ते हाता येते हाताशी आपल्याला थोडीशी काम करू लागायला.
नाही बरी बरी त्याची कामाला चांगली ती सहकार्य.
मग मग आता तिलाच बोलून घेते, एकटीचकडनं एवढं उरकायला किती वेळ जातो मग.
चालेल. आणि मी चाललो आहे तिकडं खालती, त्या गणप्याला संपेल घेऊन होतो.
आता कशाला कोण आणता
लागत आहे दोन माणसं म म- बैठकीला.
बैठक कुठे आता, हे पाहायला येऊ राहिले ना, काल गाव गोळा करी त्या.
अरे तरी लागत्यास लागत्यास.
बरं बाबा आई कोण आणायचं तुम्हाला काय करायचं ते करा.
गणप्याच्या पुढचं मा हाताने केलं, संप्याच्या पुढचं मा हाताने केलं, आणि आपल्या पुढच्या लग्न त्याला नाही सांगितलं तर त्यांचं मन काय वाटून.
अहो लग्नाला बोलवणारच आहे मी. काय म्हटले, पाहुणे पाहिले उद्या सुपारीचा कार्यक्रम धरू तेव्हा सगळ्यांना बोलू असं म्हणत होती मी.
किंवा मैत्री एखादी साडी असून दिली घेऊन ये.
कशाला माय साड्या कमी काय?
ए पुरी काय का पाय बसली वय, साडी बिडी नेसून बस वय.
हो हो.
हा चांगली साडी नेस.
हो. हो हो.
अहो मी सांगते ना तिला, तुम्ही कायला टेन्शन घ्या त्या. हा काय बाई तुम्ही तर फार सगळंच सांगत बसा त्या ती. आता तिची अक्कल आहे ना तिला.
अक्कल आहे पण आपल्यापेक्षा ती अक्कल कमीच आहे.
मग अहो आता काय पोर लहान राहिली का, मोठी धाटी झाली. हा ज्या गोष्टी सांगायच्या त्याच सांगावा.
ठोकरी नाही घडेल ठोकरी.
बरं जाऊ द्या आता.
आपण ठोकरी खाऊन मी आलोय, आपले बोट फुटेले.
बरं वा तुम्ही जा. हा सांगते ना मी आता काय कसं तिला नेऊन नेटकं देते ना आवरून.
दोन बाया बोलव, माझा स्वयंपाक बनव.
हा पाहते मी स्वयंपाकाचं, जावा तुम्ही कोणाला बोलायचं.
हां मी येऊ का मग तिकडून जाऊन?
हा जा, कोणाला गोळा करायचा आणा गोळा करू.
त्याला त्या दोघांना रामाला श्यामाला बोलतो, बाकी कोण?
हा जास्त कोणाला बोलू नका.
नाही एवढं का बा, पण ते पियातडे नाही म्हणून त्याला बोलायचे, नाही तर तो ते बाकीचे गणपती संपे मस्त आहे, पण ते येतील लिजिम कळत.
हा चालेल. नको नको आता अजिबात नाही.
लवकर स्वयंपाकाला तयार लाग.
हा हा.
एवढा अर्जंट फोन केला गाडी नाही काय एवढी घाबरलेली होती खूप. येते म्हणे भेटायला अर्जंट. हा आली बरं का.
काय झालं तुला? शेअर आणि बिरान उतरून गेला तुझं काय भानगडे?
काय सांगू, अण्णाने पाहुणे बोलवले घरी.
हा मग पाहुणे तर येत राहत, पाहुण्याचं काय टेन्शन आहे?
मग ते माझं लग्न लावून देतील ना त्यांच्याबरोबर.
हा पाहुणे म्हणजे तुला बघायला येत आहे का?
हां, बघायला मला. हो.
मग असं केव्हा बोलणार तू?
आता पाहुणे कशासाठी बोलवतात?
तू एक काम कर, हे ना आपण जे प्रेमात राहिलो ना इथं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम येतोय.
हम्म. हम्म. हा ना, मला भीती वाटते लय.
आता असं कर, आता वेळ आली निर्णय घ्यायची, पटकन जा घरी.
हम्म. हम्म.
घरी कोण कोण आहे आता?
हम्म, घरी सगळे आहे आता, पाहुणे येत आहे म्हणून.
हा का? अरे पण तुझ्या घराला चार दार आहे ना, त्या बाजूचे दोन या बाजूचे दोन. पटकन बॅग भरायची तुझ्याकडं जेवढे दिसते ना, जेवढे हाताशी लागतील तेवढे, जेवढे तुला कॅश हाताशी लागेल तेवढी.
हम्म. हम्म. पण दागिने कसं काय घेऊ मी?
अरे
सगळे घरात आहे.
कपाट काहीतरी नादी लावायची आणि यायचं सटकून ना. आता हे बघ, पाहुण्यांची पाहुण्यांची गर्दी आहे ना, ते तू कसं करायचं ते तू डोकं लाव आता.
दागी पण दागिन्यांचं काय करायचंय? मी येते ना, माझ्यावर प्रेम आहे ना, माझ्यावर प्रेम आहे ना तुमचं.
अरे आपल्याला बाहेर जायचंय. हां अरे प्रेमाचा नाही विषय, आपण जाणार बाहेर आता. तिथे का आपल्यासाठी कोणी वाढून ठेवलंय का? मी पैसे आणतो ना, मी दोन चार लाख.
लागतील का दागिने तिकडं?
अरे मग दागिने पैसे आपल्याला खर्चाला नको का सुरुवातीला?
तुम्ही नाही बनवणार का माझ्यासाठी दागिने?
अरे दागिने बनवतो, पण कधी आपण जाऊ व्यवस्थित तिथे जॉब वगैरे करू, काहीतरी धंदा पाणी करू, मग पुन्हा दागिने बनवू, त्याला काय आता खर्चायला लागते ना आपल्याला. पटकन दागिने पैसे तुझ्या हाताला जे लागल ते कॅश घेन पटकन ये.
हम्म, बरोबर आहे. हम्म.
जा, तू वेळ नको लावू आता.
हम्म, बरं चालेल.
समजलं ना काय ते काय?
हां, दागिने घेऊन येऊ.
आणि जरा गुपचूप बरं का, अंदाज बघून मागच्या दारानं ना आला चटकून ये.
हम्म. बरं चालेल.
हा कळतंय का? नाही तर तू एवढी घाबरली ना, नाही तर मग वेगळंच काय करशील.
नाही, येते घेऊन.
आणि दोन चार ड्रेस आहे ना तुझ्या आवडीचे ते टाकून आण, दोन चार साड्या काय बघ तुला कसं जमल तसं.
बरं चालेल.
पटकन ये, मी इकडं तयार राहतो इथं.
चालेल.
ये पटकन, जायचं लवकर जाय. अगं इकडून जा ना, इकडून लांब पडेल तू, तिकडून जा. असं जा या बाजून जा, पण जशी आली तशीच जा ना, आणि कोणाला दिसू नको बरं का.
हां हां.
हा जा पटकन. आयला अवघड काम झालं भाऊ. चला मी बी तयारीत राहतो आता इकडं, मोटरसायकल बिटरसायकल काढून तयारीत राहतो.
दिसत नाही कोणी आहे नाही. पटकन दागिने घ्यायचे अजून. ते दागिने बघते आता कुठे. कोणी नाही आहे ना बाबा. दागिने चोरायची भीती वाटू राहिली. आज नको आला.
त्याचं काय, कॅश पण आहे.
ए इकडे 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 ये ना, तिकडे कुठं बघते?
अरे बाईक कुठे आहे तुमची?
बाईक आणली होती.
तुम्ही बोलले होते ना बाईकवर जाऊ.
ऐक ऐक ना ऐक ना, सापरात लावून दिली. कारण काय माहिती का ना, मोटरसायकलच्या चक्करमध्ये कोणी जर पाहिलं ना लॉच होईल.
चला मला लय भीती.
आपण असं करू, इकडनं जाऊ, आठ वाटाला जाऊन थांबू तिथं.
हां कुठं?
बस, हा बसला हात देऊन तसंच पळू ना, बस भेटू, काय काही पण भेटू, पिकअप बिकअप.
ब बरं चला लवकर चला, मला भीती वाटते.
ए बरं मला एक सांग, कॅश बीस किती घेतली?
हां कॅश वगैरे सगळं घेतलं मी.
अरे मला काही जाणता नाही आलं नेमकं, बॅग घ्यायला गेलो आणि आई आली तेवढ्यामध्ये, तसंच पळवलं माहिती का. तर तुला स- चल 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 चल, कोणी पाहिलं नाही तुला?
बरं चला चला जाऊ द्या, माझ्याकडे आहे आता, न काळजी करू. नाही नाही नाही.
चल चल लवकर.
स्वयंपाक झाला, सगळं झालं. ही पोर कवर तयारी करते काय माहिती अजून. हिची तयारीच चालेल कवर बी. याला बोलिते आणि त्याला बोलिते, अजून आवर नाहीच. ज्योती कुठे गेली बाई ही पोर? अरे तयारी करते म्हणे, कुठं गायब झाली? बॅग कुठं गेली इडली? कपाटही उघड आहे, खाली करून ठेवलंय. हा अरे हे उघडं कसं काय? चावी इकडं पडलेले. हा पैसे नाही इथं, दागिने नाही. बॅग बी गेली कुठं? ही पोर गेली कुठं? ही बाई फोन करू का यांना? का ही कवा येत्या काय माहिती बाई. हो कुठं गेली बाई हे बी?
हा हा मी काय म्हणतो,
हा
लवकर या तुम्ही येताना. मग पाहुण्याच्या आधी या बा, उठबस करायला तुम्ही पाहुणे कसं तुम्हाला बोलायला चालायचं माहिती जायची. हा या लवकर या.
अहो कोणाला बोलवलं?
तेच ना आपले जोडदार नाही का, त्यांना म्हणलो पा पाहुणे येणार आहे लवकर या. त्यांच्याच घरी होतो, जेवण तुला करून आलो.
इकडे जायला स्वयंपाक करून आला, जेवण तिकडं करून आलं, सगळं झालं.
नाही उठून नाही ना, ते माझे जुने मित्र होते, दोन घास खायच म्हणे जीवाला.
तुम्हाला काही कळतं का हो?
काय
ती पोर घरात नाही कवाची
मग गेले असेल कुठं का काय हा का मुतायला का काय का घरात बस कधी.
गेली असेल कवाची. आता तुम्हाला जाऊन किती वेळ झाला, ती घरात नाही कवाचा, माझा स्वयंपाक झाला आणि आता कपाट आहे उघडं. कपाट तुम्ही ते पैसे ठेवले होते लाख रुपये, ते कुठे तुम्ही नेले का?
मी काय ना पैसे
अहो दागिने नाही, बॅग नाहीये. फोन लावा ना तिला. कुठं गेली काय माहिती, कडमली.
सुज आहे फोन बंद आहे.
हा नीट लावा. स्विच ऑफ आहे म्हणे.
नाही बंद सांगा.
बाया किती टेन्शन आहे ना डोक्याला ताण. आता ते पाहुणे यायचा टाइम झाला ना.
पण जाणार कुठे पोर गेला मेकअप फिकअप करायला कुठे?
काच मेकअप करायला गेले इथंच मी म्हणे मी साडे घालते मैत्रिणीला बोलली होती, कुठं गायब झाली ती?
पण मग पैसे एवढं काल नाही.
मला वाटलं तुम्ही नेले का काय, मी आधी आधी म्हणून तुम्हाला विचारलं ना.
मी काल नाही पैसे एवढे. मी हा रोप रुपया गोळा करून काय कोण जमा करून लागणार.
अहो लाल बॅग बी नाही ना घरामध्ये, हार बी नाही सापडू राहिला माझा. मला तरी तर लई वेगळा संशय येऊ राहिला. आता काय करायचं? अहो डोक्याला हात लावून नाही ना चालणार. ते पाहुण्यांना फोन करून द्या, थांबा म्हणा येऊ नका नाही तर.
कसं सांगू आता पाहुणे ना म्या म्या हो पाहुणे दहा फोन केले लवकर या लवकर या.
अहो कसं सांगायचं मग आता दाखवायचं काय त्यांना? हा पोर आहे का घरामध्ये?
येईन तवर येईन ना.
काय बाई किती माणूस थंड आहे, कसं काय येईल हो? हा ना पाहू तिच्या मैत्रिणीला पाहा ना एखाद्या फोन लावा ना.
थांब मी लॅपटॉप. हॅलो पाहुणे ऐका ना, तुम्ही आज काय येऊ नका. इकडं मैच झाली, माहीत आमच्या शेजारी मैच झाली एक. हा ते ब बरोबर नाही वाटत तुम्ही ना नंतर. हा आठ दहा दिवसा नाही ना ते दवा पाणी झाला का मग या. आता हो नाही ना हो, शेजारी एकदम घरा शेजारी ना. हा घरा शेजारी हो मैच झाली. नाही मात्र नाही जेवण जेवण पोरगा होता, जेवण पोरगा होता. अहो औषध पिऊन मेला तो, बाकी नाही काय. घाबरत तू. औषध पिऊन मेला, औषध पिऊन. ठीक आहे ठीक आहे ठीक. थांबवले पाहुणे.
जाऊ द्या चला, पाहिलं पाहू द्या कुठं काय, फोन लावू द्या ना घरात.
तुझ्या भावाला फोन कर.
आता घरात चला ना आधी.
घरात काय पाहती का लपून बसती का का गाडग्या मडक्याची?
मग अहो इथं शेजारी पाजारी पाहू बंद पाहताय ना.
थांब तुझ्या भावाला फोन करून पाहतो.
अहो इथं काला ओरडा ते लोक पाहू राहिले, ऐकत ना कोणी.
हॅलो
या बाबाला ना तर
सॉरी, तुमची बाची आली का तिकडं? नाही पाहुणे ना तिला पाहिला आज तिकडं. पहा बरं तुमच्या गणू आता मध्ये तुमच्या बहिणी का त्या मावशी बिवशी का काका का कोणा का. हा घ्या लाईनवर घ्या सगळे, घ्या घ्या लाईनवर घ्या.
गप्प ना हो, ठेवा तो फोन, लोक ऐकतील नाही तर भाऊ बन चांगले का?
गप नाव तसा तू काय मला डोकं उठवलं नाही का? आणि तिकडे मावशी का कोणाकच नाही का? टेन्शन आले टेन्शन मला. औषध पिऊन मराव का काय असं झाले.
आता त्यांना सांगा कुठं गेली काय नाही, ठांग पत्ता नाही ना. आधीच औषध पिऊन मारायचंय तुम्हाला.
बरं बरं ठेवा तर मी लय लोडमध्ये आलो सध्या, ठेवा. कुठं तपास नाही.
कशाला त्यांना फोन केला? आधी घरात पाहू ना आपण काय आहे, काय नाही.
थांब ती ती तिच्या मैत्रिणीला फोन करतो. तिच्या मैत्रिणी नंबर एक दिवस त्या मैत्रिणीला मा फोनवर फोन केला.
नका ना करू. काय करावं बाई या बाबाला, साऱ्या गावाला आवाज ना देऊन ठेवले.
हॅलो तुझी मैत्रीण आहे का तुझ्या संग? काय आणि कधी?
तो पाहिलं ना नक्की? आता कोणत्या गावाला असेल ते? बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
काय झालं?
तिची मैत्रीण म्हणली
काय म्हणली?
आता काहीच रा काय उरलं नाही आपलं, काय उरलं नाही, फक्त आता आपण जीव देणं फक्त एवढं उरलं बस.
जीव दे ना. अहो नीट सांगा ना काय झालं. बाय तुम्ही नुसतं जीवाला घोर लावून राहिले खरंच ना. आता कुठं गेली काय? तिच्याकडे आहे का ती म्हणली? मग कुठं आहे?
तर कसं सांगू तुला, कसं सांगू?
मग आता न सांगता मला कसं कळल?
ती गेली एका पोराबरोबर पळून.
कोण काय बी काय बोलताय बाया? ज्योती काय अशी तशी वाटली का तुम्हाला? अहो असे काय बसले हो तुम्ही थंड? ती पोरीचा शोध घ्यायचा सोडून इकडे काय करू राहिले हो?
आता मला का नाही बाटली आणून दे शेवटचं एक एकच माग पर्याय राहिला तेवढं.
एक काम करा, मला तुम्ही द्या, मी तुम्हाला आणून देते. उठा आता, काहीतरी पाहू द्या. चला नाही तर पोलीस स्टेशनला चला.
नाक खूपच लावते ना माझं शेणात नाक.
काय पोरगी आहे, हिला कुठून अवदासा सुचली काय माहिती अशी.
हं?
हा
गावात कोलर शिरपतराव गावात कोलर टाईट करून चालणार माणूस आता. आता गोंड घालून चालायची पाळी समाजामध्ये.
तुम्हाला लगेच इथं ही ठ्या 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 करायची सवय झालेली आहे. हा साऱ्या गावाला आवतनं देऊन ठेवलंय.
च तळात आणि चंद्र दाखवतो का?
म्हणत होते दमा पाहुणे येऊ द्या, नंतर पाहू काय होतं काय नाही. हा आता काय सांगायचं लोकांना? बाई कुठं गेली न कुठं नाही, काय करायचं आता? अहो मी काय म्हणते, चला पोलीस स्टेशनला चला.
अरे पोलीस स्टेशनला जाऊन आपली ठ्या ठेवा तिथं, आपलं नाव पेपरला जाईन. कोणची पोर म्हणजे शिरपतरावाची पोर.
माझ्या ह्याच्यावर लावून पाहू का फोन? तुमचा नंबर ब्लॉक टाकला.
लाव लाव फोन लाव, नाही तर काय कर तुला येईन ते कर.
पाहते मी माझ्या घरी तरी माझ्या आईला लावून पाहते, तिकडं काय गेली का काय पाहू द्या ते.
तुझ्या का नाही झालं का मी ती मायचा लाड आहे सगळा, मायचा लाड. अरे म्हणलं वल्ली काठी दाबला ना चपला ना चपाती नाही, माय पोर असेल माय पोर तशी. शेवट जेव्हा आता ते होऊनच बसलं. आता शिरपात रावायला गावात आला नाक तर राहिले का याव तसा तशीच.
ज्योती,
हम्म. आता हा ना, आता काय करायचं आपण?
भूक लय लागली आता मला. पैसे पण संपले.
तुम्ही लग्न पण करायला तयार नाही.
तुला लग्नाचं पडलं यार, इकडे पैसे संपले म्हणे. लग्न लग्न काय लग्न काय तुला काय गळ्यात बांधून फिरू का?
लग्न करायसाठीच सगळं आणलं होतं ना.
लग्न लग्न यार, डोक्याचा खोका करून ठेवला पंधरा दिवसापासून.
म्हणजे तुम्ही लग्न नाही करणार का?
तुला म्हटलं कॅश जास्त घे, किती पैसे घेऊन आली?
एक लाख रुपये आणले होते,
एक लाख रुपये आणले होते.
तुमच्याकडे दिले होते ना मी, तुम्ही एवढे संपवले का?
शोक एवढे पुरे पैसे संपले माहिती आहे का?
कसं काय एक लाख रुपये संपले?
हॉटेलवाल्याने किती पैसे घेतले
एक लाख रुपये लागतात?
मग?
एवढ्या दिवसापासून आता काय आपलं काही एक रुपये कमाई नाही माहिती आहे का?
मग आता तुम्ही काहीतरी करा ना.
बस तरी यार कुठं तरी उभा बी राहा ना मला.
तुम्ही चिडचिड ना करू माझ्यावर.
चिडचिडचं काय विषय तू?
तुमच्यासाठी मी माझं घर सोडून आली.
मी नाही आलो तुझ्यासाठी घर सोडून, घर सोडून आले.
मी घरात नाही एवढे पैसे चोरून आणले तुमच्यासाठी.
बस इथं थोडासा बस, पाहू काय करायचं ते.
ओरडू नका ना तुम्ही माझ्यावर.
यार ओरडू नको तर काय करू?
माझ्या घरचे पण माझ्यावर ओरडत नाही एवढे.
तिकडे सर का अजून इकडे बीड आहे, पाहिलं केवढं बीड आहे तिथं.
बाई,
बस. बापरे.
मला तुम्ही एक सांगा, माझ्याशी लग्न कधी करणार आहे? मी घरातनं कशासाठी आली बाहेर?
ऐ लग्नाचा काय आपला विषय व्हायला नव्हता, आपला पळून यायचा विषय व्हायला होता.
हा म्हणजे म्हणजे तुम्ही लग्न नाही करणार?
प्रेम करतो ना मी तुझ्यावरती, मग लग्नाचं पाहू ना नंतर. इकडे खायचे वांदे झाले, इकडे खायचे वांदे झाले.
तुम्ही मला प्रॉमिस केलं होतं ना लग्नाचं.
लग्न लग्न लग्न.
मग तुम्ही काहीतरी कामधंदे बघा.
एक काम कर, तू आता वापस ये ना घरी जाय, पुन्हा पैसे घेऊन ये.
नाही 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 नाही, असं नाही असं नाही. मला आता ते घरचे उभे करतील का? मी पैसे चोरून आणले, दागिने चोरून आणले, आता कोणत्या तोंडाने त्यांच्याकडे जाऊ मी आता?
कोणी एखादी मैत्रीण आहे तुझ्यावाली?
नाही, माझी कोणती मैत्रीण बित्रीण आता कोणी मला हे नाही करणार, कोणी माझ्याशी बोलणार नाही आता. तुमच्यामुळे मी सगळं सोडून आली, माझी मैत्रीण घरदार सगळं सोडून आली आणि तुम्ही माझ्यावर इथं वसवस वसवस करताय.
ऐ तू तेच तेच मला बोलू नको बरं का. जशी तू आले ना सगळं सोडून, तसं मी पण सगळं सोडून येईल.
अहो मी दागिने पण चोरून आणले तुमच्यासाठी, अजून मी काय करायचं आता?
दागिने चोरून आणले.
एक काम करू ना, आपण लग्न करून घेऊ ना.
अरे लग्न करायचं खायचं काय? लग्न तर पहिली गोष्ट मी लग्नच करू शकत नाही तुझ्याशी.
का बरं?
कसं काय लग्न करू शकतो?
म्हणजे काय तुम्ही माझ्यावर प्रेम नाही करत का?
मग प्रेम करतो ना, पळून आलो ना, सांभाळतोय ना तुला, मग लग्न का बरं?
मग प्रेम असं थोडी, असंच कसं काय सांभाळतो?
लग्नाचा काय विषय घेतो?
म्हणजे सांभाळतो कोणालाही सांभाळाल का तुम्ही असं?
हा लग्न करतोय. मला एवढं करून फोन येऊ राहिले माहिती का?
मी तुमच्याबरोबर आली म्हणजे आता मी काय कुठं तोंड दाखवायला जागा ठेवाल का नाही?
फोन उचलत नाही.
मला लग्न केलं तर ठीक आहे, मला सांगता येईल लग्न केलं म्हणून.
लग्न केलं म्हणून सांगता येईल.
मग तुम्ही तर लग्नाचं नावच घ्यायला तयार नाही आली तशी.
हा लग्नाचं नाव घेणार पण नाही मी.
कसं काय?
हा
म्हणजे तुम्ही मला फसवलं काय?
फसवायचा विषयच नाही ना. तू मला विचारलं नाही, तू मला विचारलं होतं
मग तुम्ही मला म्हणे दागिने घेऊन ये, पळून जायचंय, लग्न करायचंय.
पळून जायचा आपला विषय झाला होता. तू मला बोलली का असं की मी मजा मारायला आलो आपण इकडे काय लग्न करायला आलो काय?
हा मग आता पळून कशाला जातात घरातनं बाहेर? मी काय मी काय तुम्हाला काय फालतू दिसली काय मजा मारायला यायला?
मग मी फालतू थोडीशी, फालतूचा काही विषयच नव्हता. तू असं मला म्हणले असते ना पळून जाऊन आपलं लग्न करायचं, मी कशाला आलो असतो?
अहो असं नका ना करू तुम्ही मला. मी आता कुठे जाऊ?
घरी जा आता तू घरी.
मी कसं काय घरी जाऊ? ते मला उभं पण नाही करणार.
अरे बाय तुला घरी नाही यायचं, तू तिकडं काही कर, मला काही घेणं देणं नाही.
तुमच्यासाठी मी घरदार सोडून आली माझं.
माझ्यासाठी घरदार सोडणार. तुला मजा आली ना? हां दोघांनी दोघांनी मजा केली ना?
म्हणजे काय मी मजा मारायला आली काय?
ए या बाय, मी तुला सरळ सांगतो, मी तुझ्याशी लग्न काही करू शकत नाही.
अहो तुम्ही असं कसं बोलू शकता? म्हणजे तुम्ही मला फसवलं ना?
या बाय, मी तुझ्याशी लग्न का करू शकत नाही ते तर विचार. माझं माझं ऑलरेडी लग्न झालेलं आहे माहिती आहे का?
का नाही करू शकत?
हां माझ्या बायकोचं माझ्या बायकोचं माझं भांडण झालं होतं, तिचे मला आता फोन येऊ राहिले, ती यायला तयार माझ्याकडे आता.
बापरे, म्हणजे तुम्ही मला फसवलं? आता माझं काय होईल मग? तुमचं तर लग्न झालेलं आहे, तुम्ही मला का फसवलं?
मी फसवलं ना, मी तुला लग्नाचा विषय नव्हतो बोललो.
आता मी घरी पण नाही जाऊ शकत तुमच्यामुळे.
नाही तू काय करायचं होतं?
तुम्ही माझे आणलेले पैसे पण सगळे संपवले. पैसे द्या माझे परत.
पैसे मी कुठून देऊ?
मी काय माझ्याकडे माझ्याकडे पैसे असते मग तुला म्हणलं असतं पैसे आण म्हणून.
आता माझ्या घरचे मला उभे तरी करतील का? मी काय करू?
हा ते उभे करतील आडे करतील, तुझं तुझं पा तू पाहायचं आता. या पैसे संपले मी माझ्या
म्हणजे म्हणजे आता इतके दिवस तुम्ही गोड गोड बोलत होते,
मग काय करू, पैसे नाही ना आता, पैसे पुढं काय डोकं नाही चालत ना.
मग तुम्ही काहीतरी काम धंदे करा आणि मला तुम्ही असं कसं काय हे केलं?
नाही मी काय कामधंदा नाही करू कामधंदा नाही करू शकत.
माझे पैसे परत द्या मला, मला घरी जाऊ द्या. माझ्या आई वडिलांचे कष्टाचे पैसे होते ते.
हा जा तू घरी जा आता, जा तू लागलंस तर शंभर एक रुपये आहे माझ्याकडे, देतो तुला भाड्याला मी.
माझे याच्यात माझे दागिने होते ते कुठे गेले?
सगळे विकले ते हॉटेल हॉटेलवाल्याला पैसे दिले त्याच्यावाले.
अहो पैसे पण संपवले, दागिने पण संपवले. तुम्ही काय पैशासाठी मला येड्यात काढला का काय?
शंभर रुपये घे, घे शंभर रुपये,
म्हणजे एक लाख संपवले आणि मला शंभर रुपये देताय?
एवढे घे भाड्यापुरते घे,
मी काय जीव देऊन टाकू का आता? मी कुठं जाऊ?
अजून शंभर घे, जा घे दोनशे घे.
मी कुठं जाऊ?
तू
मला नको पैसे नको मला, तुम्ही खोटं फसवलं मी.
तुला पाय पाय जावं लागेल बरं, तू पैसे घे, ऐक जरा, एवढे घे तू ठेव जवळ. हा आणि या इकडं रोड आहे जवळच, हायवे, तुझं काय करायचं पा.
तुम्ही लग्न कराल लग्न कराल म्हणून फसवून आणलं मला. तुम्ही इकडे माझे पैसे पण घेतले, दागिने पण घेतले.
या बाय तुझं तुझं तेच तेच नको करू, जे झालं ते झालं. आता तू आहे ना तू तिकडं सुखी राहा आणि डबल काय बा मला फोन बिन काही करू नको,
म्हणजे तुम्ही माझा वापर केला ना?
वापर विपर काही नाही.
मग मला कशाला असं फसवून आणलं तुम्ही? तुमचं लग्न झालेलं होतं, मला सांगितलं नाही.
या बाय माझे मा माझं आहे ना माझं काही डोकं चालत नाही आहे. हा माझं अजिबात डोकं चालत नाही जेवढं.
आता काय मी जीव देऊन टाकू का?
अरे पैसे नाही नाही तू जीव नको, तू घरी जाय, अरे काय नाही म्हणणार, घरी जायचं पटकन वय
माझ्या घरचे आता मला उभं पण नाही करणार. मी कशी काय जाऊ? कोणत्या तोंडाने जाऊ आता?
तू जाय आता, तुला भाड्यापुरते पैसे दिले मी आता, मी माझं माझं जातो.
अहो तुम्हाला समजतंय का काही? मी तुमच्यासाठी आली, कशी काय जाऊ मी?
तू आहे ना आता आता माझं ना लई डोकं नको खाऊ बरं का आता. तू तू जा, तुझं तुझं काय करायचं पाय. हां
बघा तुम्हाला देव कधीच माफ नाही करणार, सुखी नाही राहणार तुम्ही.
हा देवाचं पाहतील काय नाही, देव कधी माफ कर.
बघा तुम्ही, माझं तळतळ आहे तुम्हाला.
हा आहे लग्न कर लग्न कर, आज कसं लग्न करू,
आता कशी काय जाऊ मी घरी?
जाऊ मोर मी दुसऱ्या गाडीत निघून जातो.
अरे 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 एक मिनटं एक मिनटं. ओ बाई, कुठं?
मला जाऊ द्या,
नाही नाही नाही, एक मिनटं. हे काय जीव द्यायला कुठं?
मला जीव देऊन टाक.
काय झालंय काय झालं झालं काय? जीव का का जीव का द्यायचा आहे काय?
अरे मला फसवलं,
ठीक, फसवलं कोण?
मला जगायचंच नाही आता, मला जाऊ द्या. माझ्या घरचे पण मला नाही घरात नाही येऊन देणार.
अरे ठीक आहे ना, एकाने एकाने फसवलं ना, ठीक आहे. ऐकू एक मिनटं.
तुम्ही बाजूला व्हा, मला जाऊ द्या ना.
नाही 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 नाही, हे बा, असं असं वाईट काम नाही करू कधी माणसाने. ठीक आहे, झालं ते झालं, जाऊ द्या. एक एक गेला ना, आणि काय मम्मी पप्पा समजून घेतीलच. ठीक आहे, मम्मी मम्मी पप्पा समजून घेतात.
नाही समजून घेणार मी. पैसे चोरून आणले होते घरात ना, आता ते मला मारतील खूप.
अरे ठीक आहे, मम्मी पप्पा आहे, घेता समजून, ठीक आहे. ते एक गेला तर जाऊ द्या ना, दुसरं भेटल.
आणि माझा वापर करून घेतला, लग्नाचं प्रॉमिस केलं खोटं.
दुस भेटल.
मला जगायचंच नाही, मला जाऊ द्या तुम्ही.
मग काय सोल्यू मग काय? नाही नाही, त्याला सोल्युशन फक्त जीव देण्याचं आहे काय, दुसरं नाही का काही?
मग आता काय करू, दुसरा पर्यायच नाही माझ्यासमोर.
मम्मी पप्पाकडे जा, तुझ्या घरी जा परत, मम्मी पप्पाला म्हणव.
नाही, मला ते खूप मारतील.
काय काय होणार नाही, मारतील एक दोन सप एक फटके मारतील, नंतर तर ऐकतील ना ते, ऐकतील ना.
नाही, मी एवढी मोठी चुकी केली, ते मला थोडी घरात घेणार आहे आता.
हो माणूस आहे, माणसाकडनं चुका होता, ठीक आहे. घरी जा. काय हे रिकामं कामं करायची काही गरज नाही, जीव देऊन टाकन संपवून टाकन हे क- काय अर्थ नाही या गोष्टीला. जा तुझ्या घरी जा, मम्मी पप्पाला सांग, ऐकून घेतील ते, ठीक आहे. हे रिकामं करून काही होत नाही, रिकामं रिकामं कामं करायचे नाही असे परत.
नाही ऐकलं तर त्यांनी काय करू मी?
परत विचार पण नको आणू असा जीव द्यायचा वगैरे काही. ऐकतील मम्मी पप्पा ते ऐकता. जा जा घरी जा.
बर, ठीक.
अरे काय लोक फालतूपणा करत राहताय, जीव देणं मरून जाणं काय हेट.
का झोपली का?
झोप का चाली?
अहो दोन घास खाऊन घ्या, उठा पटक्यान.
काय नाही, मला भूकच नाही.
भूक नाही?
भूकही लागत नाही, ताणही लागत नाही, फक्त मला एक वाटतंय.
अहो बिना जेवल्याचं बिना खाल्ल्या पिल्ल्याचं काय हो- हे होणार आहे का? का ती परत येणार आहे? हा, आणि जाऊ द्या ना, मरू द्या ना, आता काय तिचा विचार करीत आहे, गेली तिच्या गुणाने, मग आता काय करणार आहे?
नाही ना, तसं नाही चालत.
अहो जरा बाहेर जा, चक्कर मारा. हा तुम्ही घरात घरातच बसून आहे सारखे, बाहेरचं काय प्रपंच पाहायचा का नाही?
नाही, माझी डेड बोरी घरात, तू जेव्हा बाहेर निघन तेव्हा मी घराच्या बाहेर निघन, त्यापर्यंत नाही निघू शकत.
ओ बाई काय बी नका बोलू बरं का हे असं.
नाही नाही,
हा काय बी वांगाळ बोलायचं का? तुम्हाला सांगू राहिले ना, आता तिला काय शोधून आणायचंय का आपल्याला? ती काय परत येणार आहे?
तुझा लाड आहे, तुझा लाड सगळा.
आता मी काय केलं?
लाडाचा फोड झाला, लाडाचा फोड.
आले परत फिरून फारून माझ्यावरच. हा मी तर मग
मी जेव्हा जाईन ना मी जेव्हा जाईन ना तेव्हा मायलिकीचा आत्मा शांत होईन, तसं नाही होणार.
आता मी काय तिला म्हटलं जाय बाई पळून.
पण पुरीच्या नखरे आईला कळत्या, पोरे नखरे बापाला कळत्यात.
हा आता नखरे करायला मी तिला तसं चोवीस तास काय मागच फिरू तिच्या?
या बोटावरचा धोका त्या पोटाबद्दल बाप पोराला, पोऱ्या बापाला शिकायला बापाला माहिती लग्न करायला पाहिजे. तसे पुरीचे काय खोडी नाही आईला कळत आहेत.
कस काय आता ती जाते चालली मैत्रिणीकडे म्हणायची, मग मी प- मला काय माहिती आता चालली बाई चालली. हा एवढं काय तिच्या मागं मागं फिरत बसू का? चालली पार्लर मध्ये तर चालली पार्लर मध्ये. हा आता आपल्याला एवढं माहित होतं का ती एवढं कांड करून बसणार आहे? हा
अगं तिच्या लग्नाकरता मी लोक खूप रुप रुपया गोळा करून लग्न करायचं म्हणलं, नको लोकांच्या तोंडा का पाहाला, नको चार माणसाचा अपमान व्हायला. पैसे गोळा केले, पैसे घेऊन पळून गेली.
बरं आता उठा त्या का?
नाही नाही, आता काय मला उठू नको ताटू नको.
उठा चला, ताट वळीत उठा पटक्यान, उठा लवकर.
नाही नाही नाही, मला मला उठायचं नाही, तुला सांगतो.
बाई काय करावं बाई या माणसाला, आता माझंच डोकं चाला ना काही.
नाही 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 आता
उठा पटक्यान, या मी ताट वाढीते लगेच.
नाही नाही नाही, आता माझं आहे ना माझं.
मी बी नाही जेवणार मग.
नाही नाही, नको जेवण, नको जेवू. शेवट जाऊ कावळा शेवट ना त्या टायमाला माझी समाधानी होईल, तशी नाही होणार.
अण्णा, हो अण्णा,
तू आली का परत? हा अन्न मेला तुझा.
स- चुकली मी, सॉरी, माफ करा ना.
नाही नाही नाही, हा
कशाला आली तू? कशाला आली? कशाला आली इकडं? हा? निघ घराच्या बाहेर, निघ निघ. कधी आली?
आल्यात अण्णा करीत.
माफ कर ना आई, चुकले मी,
ऐ, आम्हाला हात सुद्धा लावू नको. आई मेली, तुझा बापही मेला.
सॉरी सॉरी.
नाही नाही, सॉरी बिरी काहीच नाही. आल्या पावली परत निघ.
मी कुठे जाऊ आता?
जशी गेली ना तशी परत जायचं.
सॉरी, मी चुकली, मला माफ कर ना
हे बाय, जाताना विचार केला का तू? केला का विचार आमचा? मग आता तुला कुठं जायचं, जिकडं मार्ग दिसेल तिकडं जायचं. हे बाय, अजिबात नाही.
अण्णा.
तुम्हाला घ्यायचं केलं घरात?
तू जशी गेली ना घर सोडून त्यापर्यंत मी घराच्या बाहेर लोकांना तोंड सुद्धा दाखवलं नाही.
मी चुक
तुझ्या करता रोप रुपया करून मी मी तुझ्या लग्नाला पैसे साचवले, पैसे घेऊन पळून गेले.
मला माहित नव्हतं तो मला फसवल म्हणून.
हा मग तुला आई बापा विश्वास नाही, त्याच्या विश्वास होता ना.
तू आई मग तू आई बापाला फसून गेली ना? हा, बरोबर आहे, बरोबर. देव पुढं बघ, पुढं दाखवतो असं. हा, तू सॉरी म्हणू नको.
सॉरी, मी चुकली.
अगं, आमचं नाक कापलं तू, नाक. हं? लाज लाजा वाटायला पाहिजे होती तुला थोडीशी तरी.
तिला अक्कल करा बाहेर अक्कल.
तू निघ घराच्या बाहेर, निघ तू.
मी कुठे जाऊ आता? आज नका ना करू.
तुझ्या करते दार कायमचा बंद आहे आम्हाक.
अगं, बापाने तुळू तुळू पैसे एक एक रुपया साठवला आणि तू अख्खं गबाड घेऊन गेली.
चुकली मी, सॉरी ना.
हा, त्याच्या भंजाळी घातलं तू.
मग त्याच्याकडे राह जाऊन.
जाय ना मग आता. हा
नाही ना, त्याने मला फसवलं. त्याचं लग्न झालेलं होतं, मला माहित पण नव्हतं.
हा
हा ना, मजा करायला त्यांनी तुझ्याशी टाइमपास केला का ग?
मला माफ करा ना.
हा, अक्कल का तुझी शेण खायला गेली होती?
मापणे करायचं बाहेर.
हं?
मी कुठे जाऊ आता?
तुला रस्ता दिसत तिकडे जाय.
तुमच्याशिवाय कोण मला समजून घेणार आहे?
तू आम्हाला मेली ना आम्ही तुला मेलो. हा विषय सोडून दे आता.
लाज वाटती, लाज.
तुमच्याशिवाय कोण समजून घेईल मला?
ज्या दिवशी घर सोडून गेली ना त्या दिवशी तू आम्हाला मेली आणि आम्ही तुला मेलो.
असं नका ना बोलू. तुमच्याशिवाय कोण आहे मला आता?
चुकीला माफी नाही माझ्याकडं.
असं मग आम्हाला तुझ्याशिवाय कोण होतं? कोण होतं आम्हाला तवा? विचार केला का तवा निघताना बाहेर? आपल्या आई बापाला आपण एकुलती एक आहे, ते कसे राहतील? त्यांच्याकडे कोण पाहिल? हा, लाज लाजा सोडून गेली तेव्हा सगळी.
आता तू ना हा मोह सोड, हा मोह सोड, तिला घराच्या बाहेर काढ
चुकली ना मी आई, सॉरी ना, माफ
आई गेली तुझी आई.
पहिले. तिला तिला गचट करायचं बाहेर. हा मोह सोडून दे आता. चल, तुला नाही आम्ही चुकीला माफी नाही आपल्याकडं.
असं नका करू ना. मी परत नाही चुकणार मी, सॉरी.
<clears throat> चुकू नको चुकू. त्या पाहुण्याला काय सांगू समोरच्या? हा
मी लग्न करायला तयार आहे आता.
अगं, गावात तोंड काढायला जागा आहे.
तू करायला तयार आहे पण तो तुला पत करायला तयार आहे का? तो नवरदेव आता तो करे का नवरदेव तुला?
कोण करील? पंधरा दिवस बाहेर राहिलेलं कोण करेल का तुला?
हा लोक चवळीचे डवळे करता लगेच.
कोण सांभाळल?
सगळ्या गावात बोबाटा झाला. शिरपतरावची पोर पळून गेली.
आम्ही असं बाहेर निघालो कसं आता भाजी घ्यायला गेलो तरी बाया अशी इकडून इकडून हे करतात. हं, काय नाक राहिलं बाहेर जायचं आमचं?
तू जाय, आल्यात पावली बाहेर जाय तू, इडं थांबून नाही.
मी परत नाही चुकणार ना, प्लीज ना,
आज नंतर तू आम्हाला
तिला
प्लीज ना, प्लीज ना,
नाही.
बाहेर हाकल लगेच.
प्लीज ना, प्लीज.
ज्या दिवशी तू पळाली ना, ऐक नाही, ज्या दिवशी तू बा- पळाली त्या दिवशी आम्हाला मेली.
परत नाही करणार मी असं. आई आई असं नको ना करू. परत नाही करणार मी, परत नाही करणार.
तिला गचंड बाहेर, गचंड लगेच.
जाय.
नाही नाही,
आई, असं नको ना करू.
नाही, तू निघ घराच्या बाहेर.
चल चल, निघ बाहेर, निघ बाहेर, निघ निघ बाहेर, निघ बाहेर.
आई.
वय तू मध्ये वय, ये मध्ये, ये मध्ये, तुला रस्ता दिसतो तिकडे जा.
मी कुठे जाऊ आता आई? आई.
अहो मी काय म्हणते, एकदा बोलून तिच्याशी.
तू बोल, मला नाही बोलाय, तू बोल. मला ती तोंड पाय सुद्धा विचारायला नाही.
नाही राहिली पण मग आता
ताई ना मी जातो ते आनंद आश्रमाला, आपलं सगळं विष्ठेत दान करून टाकतो. कोणा करता कमी ते
जाऊ दे आता, झालं गेलं, गेली ना ती आता.
आपणही तिथे जाऊन आपलं विष्ट काही त्यांना दान करून टाकू.
पाहू ते पुढच्या पुढं, जाऊ दे आता, गेली ती तिच्या वाटाने, जाऊ ती तिचे मार्ग तिला मोकळे आता. आता आली तरी नाही घ्यायची घरामध्ये.
त्याला तर मला पोटभर जेवायचं, आता तो विषय सोडून द्या. चल, खबर तिची तक तक करते, चल.